आर जी आयचे हेड ऑफिस वरपासून खालपर्यंत फुलांनी सजले होते. सकाळी दहा वाजता संपूर्ण इनामदार कुटुंबाला घेऊन ऑफिससमोर दोन आलिशान मर्सडीज कार उभ्या होत्या. संपूर्ण कुटुंब म्हणजे श्यामराव, सुमित्रा, आदित्य, सायली आणि अलंकृता, अक्षय आणि वेदिका. सायलीचा आनंद फक्त तिच्या चेहऱ्यावरच नाही तर तिच्या संपूर्ण शरीरावर दिसत होता. तिच्या मुलीच्या येण्यानंतर ती अधिक सुंदर आणि गोलमटोल झाली होती. अलंकृताला तिच्या कडेवर घेऊन आता तिला जास्त झोप येत नव्हती, पण ती दिवसभर पन्नास साठ वेळा दहा मिनिटे पॉवर नॅप्स घ्यायची. शेवटी ती आदित्यची मुलगी होती. वेदिका आणि अक्षय यांनी आधीच बरीच व्यवस्था केली होती. ऑफिसच्या दारापाशी पोचताच वरून फुलांचा वर्षाव झाला. आदित्य, सायली आणि त्यांची मुलगी वरपासून खालपर्यंत गुलाबाच्या पाकळ्यांनी न्हावून निघाले होते. गेटसमोर एक मोठा साईन बोर्ड लागला होता, ज्यावर ठळक अक्षरात लिहिले होते, Welcome back C E O, you fought bravely. आणि ब्लॅक चष्म्यातील आदित्यचा एक फोटोही होता. वेदिका आणि अक्षयने दारात आदित्यसाठी एक छोटासा स्वागत केक बनवला होता. आदित्यने अलंकृताला आपल्या हातात घेतले आणि एकत्र केक कापला. तो आत गेला तेव्हा संपूर्ण ऑफिस गुलाबी आणि निळ्या फुग्यांनी सजवले होते. सर्व कर्मचारी त्यांचे स्वागत करण्यासाठी उभे होते. ते टाळ्या वाजवत होते. आज गुंतवणूकदारांनाही खास आमंत्रित करण्यात आले होते. अक्षयने त्याचा हात धरला आणि त्याला त्याच्या केबिनमध्ये नेले. केबिनच्या बाहेर तीच जुनी पण चमकदार नेमप्लेट होती, आदित्य इनामदार, सीईओ. आदित्य बराच वेळ बाहेर खिशात हात घालून उभा राहिला. भाई, काय पाहतोयस? आत ये ना. अक्षयच्या आवाजाने त्याचे ध्यान तुटले. हो हो नक्कीच. आदित्य आत आला. केबिन नेहमीप्रमाणेच स्वच्छ, नीटनेटके आणि आकर्षक होते. सगळं तसंच होतं, पूर्वीसारखं. अगदी आदित्यला आवडतं तसं. त्यात अजिबात बदल नव्हता. तसे अक्षयकडून इतकं व्यवस्थित असणं अशी अपेक्षा करणं अवास्तव होतं. आदित्य आत आला आणि काचेच्या भिंतीसमोर उभा राहिला, जिथून बाहेरचे संपूर्ण शहर दिसत होते. म्हणजे तू इतके दिवस इथेच काम करत होतास, बरोबर? तुझी नेमप्लेट कुठे आहे? अक्षय मागे उभा होता. त्याला या प्रश्नाने थोडे आश्चर्य वाटले. ते मी मी कोणतीही नेमप्लेट बनवून घेतले नाही. मी माझ्या ऑफिसमध्ये बसायचो. का? सीईओंना ऑफिसमध्ये सीईओच्या सुविधा असलेली केबिन देण्यात आली आहे. आणि तसेही माझा काही अतापता नव्हता, परत येतोय की नाही, पण तू इथे बसायला हवे होते. बराच वेळ अक्षयने काहीच उत्तर दिले नाही. तेव्हा आदित्यने मागे वळून पाहिले. अक्षय रडत होता. दोघे केबिनमध्ये एकटेच होते. संपूर्ण कुटुंब इतर कर्मचाऱ्यांशी बोलत होते. श्यामराव गेल्या काही दिवसांपासून ऑफिसमध्ये सुरू असलेल्या कामाचा आढावा घेत होते. तू अजूनही माझ्यावर त्या जुन्या गोष्टींसाठी रागवला आहेस ना भाई? मी मी तुला खरं सांगतोय, मला कधीच तुझी जागा घ्यायची नव्हती, कधीच नाही. डॅडनी मला सांगितलं होतं आणि कदाचित त्यावेळी कंपनीलाही त्याची गरज होती, म्हणूनच. भाई, मला माफ कर. अक्षय रडण्याच्या अवस्थेत होता.
आदित्यच्या अपघाताला आपणच कारणीभूत आहोत या अपराधी भावनेतून तो अजूनही स्वतःला मुक्त करू शकला नाही. रडून तू मला दाखवू इच्छितोस की तुझ्या हृदयात काहीतरी वेगळंच होतं, नाही का? मला आता हे नाटक नको आहे, थांबव. आदित्य रागाने बोलताना ऐकून अक्षयने आपले अश्रू पुसले आणि म्हणाला, तू मला हवी ती शिक्षा देऊ शकतो, पण असे बोलू नको. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो भाई. हा बिझनेस, हे अंपायर त्याच्यासमोर काहीच नाहीये. मी स्वतःला खरे असल्याचे सिद्ध करू शकत नाही, पण मी फक्त एवढेच सांगेन, आता तू आला आहेस तर तुझा राजपाट सांभाळ. तसेही माझ्याकडून हे सगळं होत नाहीये. असं बोलून अक्षय अश्रू पुसत बाहेर गेला. आदित्य टेबलाकडे चालत गेला. त्याने त्याच्या रिक्लायनरला लात मारली आणि त्यावर बसला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि टेबलाकडे मागे वळून पाहिले. त्याची name plate Aditya Inamdar C E O. त्याने नेम प्लेट उचलली आणि हसला. तेवढ्यात एक ऑफिस बॉय आला. Good morning sir. Former C E O साहेबांनी सर्वांना कॉन्फरन्स हॉलमध्ये येण्यास सांगितले आहे. तुमची एक स्पीच ऑर्गनाईज केली आहे. आदित्य हो म्हणून मान हलवतो. ठीक आहे, दहा मिनिटात पोहोचेल. ऑफिस बॉय निघून गेला. थोड्या वेळाने आदित्य कॉन्फरन्स रूममध्ये पोहोचला. सगळे उठून उभे राहिले. संपूर्ण हॉल लोकांनी भरलेला होता. कुटुंबासाठी वेगवेगळ्या खुर्च्या होत्या. सायली कोपऱ्यावर अलंकृताला मांडीवर घेऊन बसली होती. ती आयुष्यात पहिल्यांदाच ऑफिसमध्ये आली होती. ती चमकदार इमारत आणि लोक तिला वारंवार शुभेच्छा देत होती हे पाहून तिला थोडंसं संकोच वाटत होता. जेव्हा आदित्य आला तेव्हा अक्षय हॉलमध्ये त्याच्या सीटवर बसून काही लोकांना गोष्टी समजावून सांगत होता. आदित्य येताच तो त्याच्या सीटवरून उठला. आदित्यने पुन्हा एकदा त्याच्याकडे पाहिले आणि खुर्चीवर बसला. श्यामराव त्याच्या जवळच्या एका मोठ्या खुर्चीवर बसले होते. अक्षयही त्याच्या शेजारी बसला. एका ऑफिस बॉयने आदित्यच्या कॉलरवर माईक लावला. आदित्यने त्याचा घसा साफ केला. मग तो त्याच्या खुर्चीवरून उठला, थोडा वेळ थांबला आणि बोलला, गेल्या सहा महिन्यांपासून मी आयुष्याशी एक दीर्घ लढाई लढत होतो. मी संपूर्ण सहा महिने अंथरुणावर पडून होतो, बेशुद्ध पडलो होतो. मला माहीतही नव्हते की मी कोणत्या अवस्थेत आहे. माझे लोक माझ्यासाठी परिस्थितीशी किती प्रमाणात लढत आहेत ते मला माहीत नव्हते. आदित्यने एकदा त्याच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या चेहऱ्याकडे पाहिले, विशेषतः सायली, जी दूर बसून त्याच्याकडे हसत पाहत होती. पहिल्यांदाच, आज पहिल्यांदाच तिथे बसलेल्या शेकडो लोकांमध्ये पुढे काय होणार आहे हे तिलाच माहीत होते. आदित्यला पाहून ती थोडं हसली आणि मग तिच्या गुडघ्याला थापटू लागली. जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा मला पहिली गोष्ट माहीत झाली की माझ्या आयुष्यात दोन छोटी पावले आली आहेत. मी फक्त माझ्या मुलीच्या आगमनाने उठलो. ती माझ्यासाठी खूप भाग्यवान आहे. मी किती आनंदी होतो ते मी वर्णन करू शकत नाही. आणि मग माझी पत्नी सायली, गृहविज्ञानात बी ए केलेली माझी पत्नी एका भाषेत कमकुवत होती आणि याचा सर्वात जास्त त्रास मला होत होता. आदित्य हसत बोलत पुन्हा एकदा सर्वांच्या चेहऱ्याकडे पाहतो.
आणि का नाही होणार? मी एवढा वेल एज्युकेटेड. मी लंडनहून पदवी घेऊन परतलो होतो आणि डॅडनी माझे लग्न बी ए पास असलेलीशी करून दिले, तेही होम सायन्स आणि जिला इंग्रजी वाचन तर दूर बोलताही येत नव्हते. आदित्य पुन्हा थांबला. टेबलावर ठेवलेला ग्लास उचलला, पाणी प्यायला आणि नंतर खाली ठेवला. माझ्या वडिलांनी एक अट घातली होती की जर मी लग्न केले नाही तर ते मला व्यवसायाचा भाग बनवणार नाहीत. आणि मी वेल एज्युकेटेड, साक्षर, अप टू डेट, लंडनची डिग्री हातात असलेला, मी स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करेन असा आत्मविश्वास माझ्यात नव्हता. मला मोह झाला. एवढा मोठा बना बनाया अंपायर सोडून कोण स्टार्टअप करेल? म्हणून मी माझ्या इच्छेविरुद्ध त्या मुलीशी लग्न केले आणि मग आयुष्यभर तिच्यावर रागवत राहिलो. आदित्यने पुढे पाहिले. सायलीचा चेहरा अलंकृताच्या चेहऱ्यावर झुकलेला होता. तिने तिच्या पदराने हळुवारपणे डोळे पुसले आणि तिच्या मुलीला छातीशी आणखी जोरात मिठी मारली. आज आज फक्त तिच्यामुळे मी तुमच्या सर्वांमध्ये जिवंत उभा आहे. सहा महिन्यांनी जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा तिने मला जीवनाचा एक नवीन धडा शिकवला की आयुष्यात काहीही करण्यासाठी जर पैसा, पदवी, शिक्षण यापेक्षा जास्त कशाची गरज असेल तर ती इच्छाशक्ती आहे, ज्याच्या मदतीने माणूस सर्व काही शिकू शकतो आणि करू शकतो. तिने मला शिकवले की व्यवसायासाठी फक्त डोकं आणि कौशल्य आवश्यक आहे. आणि आणि आज मला तुम्हाला सांगताना खूप अभिमान वाटतो की फक्त पाचशे रुपये गुंतवून ती महिन्याला लाखो रुपये कमवत आहे. इथे मी भांडवल, गुंतवणूकदार, मार्केटिंग, उत्पादन यांच्यात अडकलो आहे आणि ती फक्त तिच्या प्रतिभेमुळे लाखो कमवत आहे. तिला कोणत्याही गुंतवणूकदाराची गरज नाही. सायली, thank you मला शिकवल्याबद्दल, नवीन मार्गावर एकटे कसे चालायचे. सायलीने तिचे अश्रू पुसले आणि त्याच्याकडे पाहिले. आदित्यने न घाबरता, कोणाचीही पर्वा न करता सर्वांसमोर एक गोड फ्लाइंग किस तिला दिला. तर चला व्यवसायाबद्दल बोलूया. गेल्या सहा महिन्यांपासून जेव्हा मी इथे नव्हतो आणि आणि व्यवसायाची सूत्रे माझ्या प्रिय भावाच्या हातात होती. आदित्यने स्क्रीनवर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन ओपन केले. प्रेझेंटेशनमध्ये खूप सारे ग्राफ होते जे कंपनीच्या चार महिन्यांपूर्वीच्या डाऊनफॉल आणि त्यानंतरची ग्रोथ दाखवत होते. माझा अपघात झाला तेव्हा कंपनी सुमारे आठशे कोटी रुपयांच्या तोट्यात होती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी इथे आल्यानंतर जेव्हा मी रिपोर्ट्स पाहिले तेव्हा काही क्षणांसाठी माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. कंपनीने फक्त सहा महिन्यात अडीच हजार कोटींची ग्रोथ केली, जे अविश्वसनीय आहे. म्हणजे काही क्षणासाठी मला वाटले की कदाचित मी चुकीचे आकडे पाहत आहे, पण नाही मित्रांनो, आता हे तुमच्या सर्वांसमोर आहेत आणि ते अगदी खरं आहे. आणि एक सत्य म्हणजे जेव्हा मी या प्रकल्पावर काम करत होतो तेव्हा मी आठशे कोटींचा तोटा भरून काढण्याचे आणि दीड हजार कोटींचा नफा मिळवण्याचे लक्ष ठेवले होते. पण माझ्या भावाने जे केले आहे ते आश्चर्यकारक आहे. आर जी आयने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रवेश केला आहे. हे लक्ष मला पुढील दहा वर्षात साध्य करायचे होते.
पण मी फेल झालो. आदित्यचे बोलणे ऐकून हॉलमध्ये शांतता पसरली. अक्षय डोके टेकवून शांतपणे उभा होता. मी फेल झालो या गर्वाने की मी सर्वोत्तम आहे, माझ्यापेक्षा चांगलं कुणीही करू शकत नाही. आणि आता पहा, माझ्यापेक्षा चांगलं करू शकणारा कुणीतरी तुमच्यासमोर आहे. बोलत असताना आदित्यने अक्षयकडे पाहून टाळ्या वाजवायला सुरुवात केली. हळूहळू संपूर्ण हॉल त्याला पाठिंबा देऊ लागले. अक्षयला त्याचे अश्रू आवरता आले नाहीत. भाई प्लीज. अक्षय फक्त रडवेल्या आवाजात एवढंच बोलू शकला. मी मी आदित्य इनामदार आज तुम्हा सर्वांसमोर एक मोठा, खूप मोठा निर्णय जाहीर करणार आहे. कदाचित तुम्हाला ते धक्कादायक वाटेल, पण माझ्यासाठी हे माझ्या नवीन आयुष्यातील पाऊल आहे. अक्षय, शामराव, सुमित्रा, वेदिका यांच्यासह सर्वांच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसत होते. आदित्य पुढे काय बोलणार आहे, त्याने काय निर्णय घेतला आहे? सायली दूर बसून हसत होती. आदित्यने पाहिले तेव्हा सायलीने तिला तिचा अंगठा दाखवला आणि शुभेच्छा दिल्या. आदित्यने मागे परत इतर सर्वांकडे पाहिलं. मी मी आज आर जी आयच्या सी ई ओ पदाचा राजीनामा देत आहे. पुढील दोन महिने मी कार्यवाहक सी ई ओ म्हणून माझ्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडत राहीन, पण त्यानंतर मी माझ्या आयुष्यात एक नवीन सुरुवात करेन. माझ्यानंतर या कंपनीचे नवीन आणि कायमस्वरूपी सी ई ओ अक्षय इनामदार असतील आणि व्यव व्यवस्थापकीय संचालक पद पदाची सूत्रे त्यांची पत्नी वेदिका इनामदार स्वीकारतील. मला वाटत नाही की मी कंपनीच्या हिता हितासाठी यापेक्षा चांगला आणि योग्य निर्णय कधी घेतला आहे. इतर कोणाबद्दल माहीत नाही, पण सायली वगळता कुटुंबातील बाकीचे सदस्य आदित्यकडे आश्चर्याने पाहत होते. त्यांच्यासाठी हे एका धमाकेदार गोष्टीपेक्षा कमी नव्हते. आदित्य, ज्याला नेहमीच व्यवसायाची खूप आवड होती, तो व्यवसाय बदलण्यासाठी काही नवीन मार्ग शोधत असे, आज तो त्याच साम्राज्याला निरोप देत होता. अक्षयने त्याचा हात धरला. भाई, तू हे काय करतोयस? तू तू हे करू शकत नाहीस. शामरावही उभे राहिले. आदित्य, हा हा कसला निर्णय आहे? तू एकदा आम्हा सर्वांना विचारायला हवे होतेस. डॅड, तुम्ही तुमच्या निवृत्तीबद्दल कोणाशी चर्चा केली? तुझ्या मॉमसोबत आम्ही एकमेकांशी बोललो आणि आणि मला वाटतं तिला सांगणं माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचं होतं. मी पण माझ्या बायकोला सगळं आधीच सांगितलं आहे डॅड. मी सायलीला विचारलं होतं की माझ्या निर्णयाचा तिच्या आणि माझ्या मुलीच्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम होईल आणि ती प्रत्येक निर्णयात मला साथ द्यायला तयार आहे डॅड. मला दुसऱ्या कोणालाही विचारण्याची गरज नाही. शामरावने सायलीकडे पाहिले. तिने हसून मान हलवली. पण का आदित्य, तुझ्यात अजून खूप पॉसिबिलिटी आहे. या वयात कुणी निवृत्त होते का भला? डॅड, मी फक्त आर जी आयमधून निवृत्त होत आहे, नाहीतर मी खूप लांबची मॅच खेळण्यास तयार आहे. शामराव गप्पच राहिले. आदित्य सर्वांकडे वळला. माझ्या अपघाताने माझ्या कुटुंबातील सर्वांना एक नवीन धडा शिकवला. त्याहूनही अधिक, प्रत्येकाने त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त सर्व काही केले. फक्त मीच उरलो होतो.
मला पण जाणून घ्यायचे आहे की मला स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी किती वेळ लागेल. मला स्वतःहून काहीतरी करायचे आहे, म्हणून मी सहा महिन्यांनी माझा नवीन स्टार्टअप सुरू करेन. पुढील दोन महिन्यात मी आर जी आयचे कार्यवाहक सी ई ओ म्हणून काम हाती घेईन आणि पुढील चार महिन्यात मी माझ्या नवीन व्यवसायासाठी जमीन तयार करेन. मला आशा आहे की तुम्ही सर्वजण माझ्या नवीन भविष्यासाठी मला नक्कीच आशीर्वाद द्याल. Thank you so much ladies and gentlemen. आदित्यने त्याचा कॉलर माईक बंद केला आणि तो बाहेर ठेवला. हॉल टाळ्यांच्या कडकडाटाने गुंजला होता. त्यापैकी सर्वात मोठा टाळ्याचा कडकडाट होता सायलीचा. ऑफिसमध्ये सर्वांनी आपापल्या डेस्क घेतल्या. इनामदार कुटुंब सीईओच्या केबिनमध्ये पोचले होते. हे अचानक का घडले हे अजूनही सर्वांना समजण्यापलीकडचेच होते. अक्षय अजूनही हा निर्णय स्वीकारू शकला नाही. भाई, भाई, असं करू नकोस. आता तू मला कशाची शिक्षा देत आहेस? मी स्वतःला एका गिल्टमधून अजून बाहेर काढू शकत नाही आणि तू आहे की. आदित्यने अक्षयला स्वतःकडे वळवले आणि त्याचा गाल ओढत म्हणाला, तुला काय वाटतं, तुझं कष्ट, तुझं रक्त आणि घाम, तू मिळवलेली जागा मी ते इतक्या सहजतेने घेईन? या साम्राज्याला आता त्याचा खरा मालक सापडला आहे अक्षय. तू आणि वेदिका मिळून कंपनीला अधिक उंचीवर घेऊन जा. मला आणि सायलीला एक नवीन प्रवास करायचा आहे, एका नवीन स्थानावर पोहोचायचं आहे. आमचा संघर्ष आमच्याकडून हिरावून घेऊ नकोस अक्षय. मी तुला जास्त काही देऊ शकत नाही. मी आज एक खूप मोठी भेट आणली आहे. आदित्यने सायलीला इशारा केला. तिने तिच्या हँडबॅगमधून एक छोटीशी गुंडाळलेली भेटवस्तू काढली आणि आदित्यला आणि अक्षयला आदित्यला दिली. आदित्यने ते अक्षय आणि वेदिकाच्या हातावर ठेवले. अक्षय आणि वेदिकाने एकमेकांकडे पाहिले. पाहू नको, उघड. वेदिकाने त्याचे रॅपर फाडायला सुरुवात केली. आता एक सुंदर लॅमिनेटेड बॉक्स होता. तो उघडताच त्यात दोन गोल्ड प्लेटेड नेम नेमप्लेट होत्या. अक्षय इनामदार सीईओ आणि वेदिका इनामदार मॅनेजिंग डायरेक्टर. अक्षयला डोळ्यांच्या आत अक्षयच्या डोळ्यांच्या आतला पूर आवरता आला नाही आणि तो रडू लागला. अक्षय जमिनीवर बसला आणि त्याने आपले दोन्ही हात आदित्यच्या पायांवर ठेवले. वेदिकाचीही अवस्था यापेक्षा वेगळी नव्हती. आदित्य स्वतःवर अजून किती नियंत्रण ठेवू शकत होता? त्याच्या डोळ्यातही पाणी येऊ लागले. त्याने अक्षयला उठवले, मिठी मारली आणि खूप रडू लागला. मला माफ कर माझ्या छोट्या भावा, मी तुला खूप त्रास दिला आहे. एक माफी, फक्त माफी मागायची होती. माझा अहंकार मला झुकू देत नव्हता. आज मी सगळं सोडून आलोय. आता मला वाटतंय की मीही एक माणूस आहे. मला माफ कर माझ्या भावा. तू जे काही बोललास किंवा ऐकलंस ते विसरून जा. आज तू माझ्यापेक्षा मोठा झाला आहेस अक्षय, खूप मोठा झाला आहेस. तू त्या दिवशीच मोठा झाला होता जेव्हा मी इतके बोलूनही तुझ्या हृदयातला मोठा भाऊ म्हणून मी माझे स्थान गमावले नाही. आज तू आणखी मोठा झाला आहेस. मी कधीही तुझ्या पातळीपर्यंत पोहोचू शकणार नाही. आदित्यने अक्षयला घट्ट मिठी मारली. सुमित्राला तिचे अश्रू आवरता आले नाही. ती उठून खोलीबाहेर एका कोपऱ्यात चेहरा लपवून गेली.
शामरावचीही अवस्था तशीच होती. ज्या वयात वडील आपल्या मुलांचे भांडण सोडवण्यासाठी आणि घर वाटण्यासाठी एकत्र बसायचे, त्या वयात ते बसून दोन्ही मुलांमधील परस्पर प्रेमाचा आनंद घेत होते. त्याचे डोळे लाल झाले होते. त्यांचा गळा भरून आला होता. त्यांच्या कपाळावर सुरकुत्या होत्या. कसं तरी त्यांनी स्वतःला नियंत्रित केले होते. आणि हो, मी तुम्हालाही सांगायला विसरलो, आदित्य अश्रू पुसत म्हणाला, पुढच्या मंडेपासून तुझा आणि वेदिकाचा दोन महिन्यांसाठी हॉलिडे आहे आणि तोही लॉस एंजेल्समध्ये. मला माहीत आहे की वेदिकाला गर्दीची, गोंगाटाची आणि पार्टीची ठिकाणे आवडतात. जा आणि भरपूर मज्जा करा. नाचा, उलटी होईपर्यंत दारू पिया, तुम्हाला जे आवडेल ते करा. मग दोन महिन्यांनंतर तुम्ही दोघेही तुमच्या जबाबदाऱ्या सांभाळू शकाल. तुम्ही दोघांनी माझ्यासाठी खूप काही सोडले आहे. ही माझ्याकडून फक्त एक छोटीशी भेट आहे. जा भाई, मी आजपासून ड्युटी सांभाळतो. तुम्ही दोघेही तुमची हनीमूनची शॉपिंग करा. आदित्य हसला आणि अश्रू रोखून वेदिका अक्षयला बोलला. शामराव जे आतापर्यंत गप्प होते ते उठून काहीतरी बोलणारच होते. तोच आदित्य पुन्हा बोलला, डॅड, ही फॅमिली नेहमी अशीच राहील. आता आमची परीक्षा घेण्यासाठी कोणत्याही कायनातला मध्ये आणू नका. व्यवसाय वेगळे होण्याचा अर्थ असा नाही की अक्षय आणि मी कधीही वेगळे होऊ. आम्ही आमच्या कुटुंबासोबत नेहमीच असेच एकत्र राहू, एकमेकांसाठी. आदित्यने अक्षयचा हात घट्ट पकडला. शामरावने आदित्य आणि अक्षय दोघांनाही मिठी मारली आणि शेवटी स्वतःही रडू लागले. देव प्रत्येक घरात तुमच्यासारखे भाऊ देवोत. डॅड, तुम्हाला माहिती आहे का तुम्ही आम्हा दोन्ही भावांना आमच्या संपूर्ण आयुष्यात सर्वात मौल्यवान गोष्ट कोणती दिली आहे? शामराव त्या दोघांकडे अवाक होऊन पाहू लागले. स्वतःच्या पायावर उभे राहण्याची क्षमता. आणि मी वचन देतो की मी माझ्या मुलीला वारसा म्हणून राजवाडा आणि मालमत्ता देऊ शकलो नाही तरी मी तिला एक महत्त्वाचा वारसा सोडेल, आपल्या पायाखाली उभे राहण्यासाठी जमीन कशी तयार करावी. आदित्य मोठ्या खात्रीने म्हणाला. शामराव काहीही बोलण्याच्या स्थितीत नव्हते. आनंदाश्रूंनी भरले होते. त्यांनी फक्त आदित्य आणि अक्षयच्या खांद्यावर थाप दिली. सुमित्रा आत आली आणि तिच्या सुनांना मिठी मारली. सायली आणि वेदिका एकमेकींचे हात धरून एकमेकींचे आभार मानत होत्या आणि काहीही न बोलता हसत होत्या. आणि आणि अलंकृता ती तिच्या बेड बास्केटमध्ये पडलेली डोळे झाकून हसत होती. कदाचित या कुटुंबामध्ये जन्म घेतल्यामुळे तिच्या नशिबावर खुश होती. धन्यवाद.